टिंटेड प्रिंटेड टिंटेड कितल टिंटेड असा सगळं सगळं विथ नंबर तुमका दिला मरे प्रेसाक दिला काल बाईट घेतला मग प्रेसाक तुम, ना तेच सांगतो टिंटेड गाडी गाडयो आणि त्याने आपण सांगले की आपणाची टिंटेड गाडी असली आणि सगळे आणि ती लिस्ट असा पण ती एंटायर लिस्ट हा काल प्रेसाक दाखल विथ नंबर आता आरटीओन तिरे एक्शन घेऊन हा एक्शन घेऊन शकना तो पॉवर ना एक्शन घेऊन आरटीओन घेऊन चेक करून सीसीटीव्ही आणि सगळे बाकीचे सीसीटीव्ही चेक करूनी हांगा स्मार्ट सिटीन कितलशे सीसीटीव्ही घातलेले असतात आणि कितल्यो त्यांचं गाडयो चल पण तो सगळ्या सीसीटीव्ही चेक केल्यार आखं लिस्ट मेटली आणि ते सीसीटीव्ही घालून कितले पडटा पडतात तेही पळोवपाक जाय कित्याक बातीच्याक सगळ्यांना चालान पडतात तुम्ही पहिला असं रेव्हन्यू जनरेट झाला म्हणटा णव करोड हातून त्यांचा सहभाग आसा की किती हेही जाय ओके थँक्यू